अहिल्यानगर जिल्ह्यातील आजच्या ठळक घडामोडी. अहिल्यानगर अपडेट दिनांक एकतीस आठ दोन हजार पंचवीस. मराठा आंदोलकासाठी अन्नधान्याचे ट्रक अहिल्यानगरमधून मुंबईला रवाना, मदतीचा ओघ वाढला. घटनेत बदल करण्याची भूमिका घेतली तरच मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटू शकतो, ज्येष्ठ नेते शरद पवार यांचे प्रतिपादन. सरकारने राजधर्म पाळावा, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी व्यक्त केली भूमिका. आरक्षणाचे आश्वासन तुम्ही दिले आणि भूमिका शरद पवार यांची विचारता, शशिकांत शिंदे यांचा सवाल. नेता सुभाष तरुण मंडळाची आरास सुरू, ढोल ताशांच्या गजरात उद्घाटन. जामखेड तालुक्यातील खैरी धरण ओव्हरफ्लो, शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. पाण्याच्या प्रवाहात वृद्ध वाहून गेला, पाथर्डी तालुक्यातील घटना. श्रीरामपुरात थरार, भरदिवसा गोळीबार, शहरासह तालुका हादरला. ओडिशा राज्यातून विक्रीसाठी अहिल्यानगर जिल्ह्यात आलेला एकशे एकवीस किलो गांजा हस्तगत, स्थानिक गुन्हे शाखेची कामगिरी.